नमस्कार, Swami Samarth Anubhuti या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. shreeswami समर्थ. स्वामी भक्त हो, आज एका दादाने आपल्याला खूप छान असा अनुभव शेअर केलेला आहे. ते दादा गुजरातवरून आहेत. त्यांना स्वामींनी साक्षात दर्शन दिलेलं आहे. हा अनुभव ऐकून तुमच्या अंगावरती काटे आल्याशिवाय राहणार नाही.
कुठून बोलताय तुम्ही?
हा, मी गुजरातमधनं बोलतोय.
अ, अनुभव शेअर करायचा होता ना?
हो हो, मी तुम्हाला दुपारी नंतर दोन तीन वेळा फोन केला होता.
हो, मी बिझी होते, कामात होते जरा मी.
अच्छा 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 अच्छा, नाही हरकत नाही काही. अं, मी स्वामी सारामृतचं पारायण करत होतो.
हा.
माझे एकदा एकशे एक, एकदा एकवीस आणि आता उद्यापासून परत अकरा, तीन तीन दिवसाचं एक याप्रमाणे करतोय. बरोबर?
हा हा.
हा, मग तर मी पूर्वेकडे तोंड करून बसतो. मला आतापर्यंत इथे बराच वेळा, एक तर मुळात म्हणजे मी तीन साडेतीनला उठतो पहाटे आणि माझं साधारण एक हा आठ साडेआठ पर्यंत सगळं होतं, कारण जप वगैरे एकावन्न माळा मी जप स्वामींचा करतो, बाकीचे काही जप जे आहेत ते थोडे, आणि अकरा माळा गायत्री जप करतो.
बापरे.
तर माझा हा माझा अनुभव असा आहे की मी जेव्हा इकडे फिरतो त्यावेळी नाग वेगवेगळे आणि जवळ येतात असं दिसलं होतं.
हा हा हा. हम्म.
आणि माझ्या तिथपर्यंत माझी पोथी जिथे माझा पाठ चौरंग आहे त्याच्यावर पोथी वगैरे ठेवलेली आहे. एक देवी महात्म्याची पोथी आहे, एक स्वामी सारामृतची आहे आणि चौदावा आणि अठरावा अध्याय अशा एवढ्या पोथी आहेत. तर मी तिथे ते तिथे कर भरून ठेवतो, तिथपर्यंत नाग येतो आणि तिकडे नाहीसा होतो.
बापरे. हा
आतापर्यंत दोन तीन वेळा. त्याच्यानंतर गुरुवारी कालच्या दक्षिणेकडून उत्तरेकडे येताना कासव आलं होतं आतमध्ये
हा हा हा.
आणि कासव माझ्या तिथपर्यंत येऊन तिथे गायब झालं ते.
हा.
म्हणजे मी जिथं वाचायला बसतो तिथपर्यंत येऊन ते गायब झालं. सकाळी मी फक्त एकच अगरबत्ती लावतो, माझा दिवा वगैरे काही नसतो, कारण मी इकडे एका ओल्ड एज रोमला आहे.
तुमचा बॅकग्राऊंडचा आवाज येतोय थोडस हे. हा
हा, ओल्ड ओल्ड एज होमला आहे मी, त्यामुळं मी इथे आम्हाला निवांत असते, त्यामुळे मी सगळं सकाळी सकाळी सगळं लवकर करतो.
हा हा हा.
बरं झालं तुम्ही थोडा उशिरा फोन केला, कारण आम्ही आत्ता चहाला गेलो तर जोरात पाऊस येतोय.
अच्छा. हा.
हम्म तर हा एक महत्वाचा अनुभव आहे. आणि ज्या वेळेला आपण डोळे मिटतो त्यावेळेला डोळ्यासमोर असे एकदम पिवळा स्क्वेअर येतो, त्याच्यानंतर पिवळ्यातनं परत असा निळा येतो, त्याच्यानंतर तांबडा येतो, असे वेगवेगळे स्क्वेअर्स समोर दिसतात.
म्हणजे तुम्हाला क्लिअर दिसतात ते?
हा हो, क्लिअर क्लिअर. आणि दीड ते तीनच्या दरम्यान साधारण दोन ते सव्वा दोनला कोणीतरी हलवून उठवतं आपल्याला, झोपलास काय, हा पहाटे झोपलास काय उठ म्हणून.
बापरे. पहाटे.
नाहीतरी मला उठावंच लागतं, मी तीन वाजता उठतो, पण आज तीन चार दिवस झाले रोज कोणीतरी हलवून उठल्यासारखं झालं. आणि एक दिवस तर एक चक्क इथं कधी कुठं गाई येत नाही, एक काळी गाय आली होती प्रत्यक्षात,
हा हा हा.
आणि ते सुद्धा पहाटे चार वाजता.
बापरे. हं.
हा, तर मग दर्शन घेतलं मी तिचं आणि मग परत बसलो आपलं वाचायला. तर ते परत त्या दिवशी नाग दिसलेच आहेत.
म्हणजे तुम्ही सेवा करतात की तुम्हाला लगेच नाग दिसतात?
हो, नाग दिसतात, नाग दिसतात, कासव दिसतं, कासव दिसतं पाहिलं, स्वामी कधी कधी दिसतात. मी एकदा फार दिवस झाले त्याला, मी एकदा जुहूच्या मुंबईला असताना जुहूच्या बीचवर बसलो होतो, तर तिथे समोरून म्हणजे सूर्यास्ताची वेळ होती आणि असं दिसत होतं की सूर्य समुद्राला बुडतोय, म्हणजे समुद्रात बुडतोय असं, आणि तिकडनं स्वामी महाराज स्वतः चालत येत आहेत वरून, आणि अवाढव्य मूर्ती म्हणजे ती मूर्ती आभाळाला टेकली होती, इतकी मोठी मूर्ती होती.
हा हा.
बघा माझ्या अंगावर आत्ता सुद्धा काटा येतोय.
बापरे.
हम्म, हे असं सगळं चालू आहे आणि वेगवेगळ्या वेगवेगळ्या वेळी वेगवेगळ्या अनुभव मला मिळालेले आहेत चांगल्या दृष्टीने.
अच्छा. हा हा.
हा, तर अजून काही तुम्हाला सांगायला पाहिजे का? मी हा तुम्हाला माझा एक वैयक्तिक अनुभव सांगितला. दुसरा माझाच सांगितला ना मी तुम्हाला अनुभव हा सांगतोय तो.
हा, तुमचे सांगा ना, काय प्रॉब्लेम आहे सांगा.
आणि दुसरा एक सांगतो वैयक्तिक झालेला अनुभव.
हा. हा.
तर मी आणि आमचे एक महाराज आहेत, ते आम्ही चाललो होतो पुण्याला.
हम्म.
पुण्याला चाललो होतो, ही प्रत्यक्षातली घटना घडलेली आहे.
हा हा.
तर पेट्रोल डिझेल नव्हतं गाडीमध्ये.
हा.
तर मग म्हणलं आता काय करायचं, दोन लिटर डिझेल होतं, गाडी तर पुढे जाऊ शकत नव्हती, कारण आमच्या तिथून जवळ एक पंप आहे, त्या पंपावर नेली तर ते म्हणले डिझेल आमच्याकडे नाहीये. तर ते म्हणले इथून पुढं काही नाहीये पंप.
हा.
त्यांनी सांगितलं तू काही काळजी करू नको, तू फक्त तुळशीची पानं आत्ता गाडी चालू होण्याच्या आधी थोडी घेऊन ये. रात्रीची वेळ साडेदहा पावणे अकरा झालेली.
हा.
तर मग मी ते घेऊन आलो. घेऊन आल्यानंतर म्हणले मी काही बोलत नाही, तू काय बोलू नको, तू गाडी चालव आणि गाडी चालवल्यानंतर कुठेही थांबू नको, तुला बावन्न किलोमीटर पर्यंत एकही पंपवर डिझेल मिळणार नाही. त्या पंपाच्या अलीकडं सोलापूर रोडला गाडी बंद पडेल, गाडी बंद पडल्यानंतर उजवीकडे पंप आहे, तुझी गाडी डावीकडे बंद पडेल, बंद पडल्यानंतर आतनं काही लोक चालत येतील तुझ्याकडे.
हम्म. हा हा हा.
आणि ती गाडी ढकलून तिथं प्रत्यक्षात नेली.
आता तुम्ही मला सांगा, दोन लिटर राहिलेल्या डिझेलमध्ये बावन्न किलोमीटर गाडी जाते का? हा पहिला प्रश्न.
नाही जाऊच नाही शकत.
हा, तर ती प्रत्यक्षात तिथे गेलेली आहे. आणि आतून कोणीतरी ओरडलं की अरे ते तिकडचे महाराज आहेत, तू काम कर एक, त्यांना फुल टाकी करून दे, दहा लिटर काय देतोस, त्यांना पुन्हा गाठायचंय. ते कोण म्हणलं काय म्हणलं काही माहिती नाही.
हां हां हां.
हा एक जबरदस्त अनुभव झालेला आहे. अजून इथून पुढे मी अजूनही तुम्हाला काही काही चांगल्या सांगतील, हे तुम्ही हे अधिक हे करा.
अतिशय सुंदर असा अनुभव होता. हा अनुभव तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना shreeswami समर्थ. धन्यवाद.